ज्या ठिकाणी फटाके, हारतुर आणि फुलं हे वापरले जातील त्या ठिकाणी ही सभा त्याच ठिकाणी रद्द होईल. याच आठवड्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं अपघातामध्ये निधन झालेलं आहे. जेव्हा राज्यामध्ये दुखवटा असतो तेव्हा तुम्ही चौकामध्ये फटाके फोडणं आणि फुलं उधळणं हे बरोबर आहे का? ते बरोबर नाहीये तर मी का स्वीकारू ते? जोडणाऱ्या सर्व महामानवांना त्रिवार अभिवादन करतो आणि इथे उपस्थित मंचावरती सर्व मान्यवर उमेदवार, नेते मंडळी, तशाच इथे उपस्थित माझ्या माता भगिनी, वडीलधारी मंडळी आणि या चळवळीतल्या तमाम साथीदारांना माझा जय जिजाऊ, जय शिवराय, जय ज्योती, जय क्रांती, जय लहूजी, जय मल्हार, अस्सलाम वालेकुम आणि जय भीम. मी सुरुवातीलाच एका घटनाबद्दल बोलणार आहे, जी आता छोटीशी घटना इकडे झाली. मी बऱ्याच वेळेस या घटनेबद्दल दिलगिरी व्यक्त करतो, पण आज मी याच्याबद्दल दिलगिरी सुद्धा व्यक्त करणार नाही. बऱ्याच लोकांनी इथे फटाके लावले आणि तिथे चौकामध्ये सत्कारासाठी थांबले. आता दोन गोष्टी आपण सर्वांनी समजून घ्या. पहिली गोष्ट की याच आठवड्यामध्ये उपमुख्यमंत्री अजित पवार यांचं अपघातामध्ये निधन झालेलं आहे आणि उपमुख्यमंत्री मृत्यू म्हणजे अपघातामध्ये मृत्यू होऊन.